माझ्या बाळाला किती वेळा फिडिंग केलं तरी बाळ प्रत्येक पंधरा मिनिटांनी, अर्धा तासांनी परत फिडिंगची डिमांड करतो. शिवाय एकदा दूध प्यायला लागला की सलग अर्धा अर्धा तासापर्यंत दूध हे पितच असतो. मग याचा अर्थ आईला दूध कमी येत आहे की बाळाचं पोट भरत नाही? बाळ नक्की असं का करतो आहे? माय डिअर मॉम्स, बाळाच्या अशा करण्याला क्लस्टर फिडिंग असं म्हटलं जातं आणि ही एक स्टेज असते. हे खूप जास्त काळ राहत नाही, काही कालावधीसाठी हे न्यूबॉर्न बेबीजमध्ये पाहायला मिळतं. पण याचे फायदे बाळाला आणि आईला दोघांनाही खूप जास्त प्रमाणामध्ये होणार असतात. बाळ जेव्हा परत परत फिडिंगची डिमांड करतो तर ते फक्त बाळाला भूक लागली आहे म्हणून नाही. जेव्हा जेव्हा बाळाला आईची ऊब हवी असते, आईची जवळीक हवी असते, प्रेम हवं असतं, बाळाला कम्फर्ट हवा असतो, बाळ खूप जास्त थकलेला असतो, झोप आलेली असते, तर त्यावेळी आईच्या जवळ येण्यासाठी बाळ हा फिडिंगची डिमांड करत असतो. या व्यतिरिक्त बाळ जेव्हा जास्तीत जास्त फीड करेल तर त्यावेळी ऑटोमॅटिकली आईचं शरीर सुद्धा त्या प्रमाणामध्ये दूध प्रोडक्ट प्रोड्यूस करत असतं किंवा त्याचा जो मिल्क सप्लाय आहे हा वाढायला मदत होणार असते, की ज्यामुळे बाळाला पुढे जी काही बाळाची भूक वाढणार आहे त्यामध्ये त्याची हेल्प होणार असते. शिवाय जेव्हा बाळ हा वारंवार फीड घेतो तर त्यावेळी त्याच्या झोपेवरती एक प्रकारचं प्रेशर येतं, ज्यामुळे बाळ हा लॉंग टाइमसाठी किंवा जास्त काळासाठी झोप घेतो. आणि अर्थातच न्यूबॉर्न बेबीजनी त्यांची तब्येत होण्यासाठी, त्यांना छान बाळसं येण्यासाठी त्यांची झोपसुद्धा छान आणि खूप जास्त काळ घेणं गरजेचं असतं, कारण झोपेमध्येच ग्रोथ हार्मोन्स हे खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. शिवाय बाळ जेव्हा खूप सारखा सारखा डिमांड करत असतो तर त्यावेळी बाळ हा प्रॉपर लॅच करण्याची, दूध ओढण्याची आणि त्याचबरोबर त्याचे जे मसल्स आहेत हे स्ट्रॉंग बनवण्याची प्रॅक्टिस करत असतो, ज्यामुळे बाळ हा पुढे जाऊन अगदी क्विकली त्याचं जे काही फिडिंग आहे हे फिनिश करेल, त्याची भूक भागवेल आणि त्याला पुरेसं दूध मिळायला सुद्धा मदत होईल. या सगळ्या गोष्टी आईचं दूध वाढवण्यासाठी आणि बाळाच्या ग्रोथसाठी खूप जास्त गरजेच्या असतात. आणि म्हणूनच बाळाच्या क्लस्टर फिडिंगबद्दल आईने खूप जास्त तक्रार न करता बाळाला जेव्हा जेव्हा हवं आहे, जेवढ्या जेवढ्या काळासाठी हवं आहे तेवढ्या वेळापर्यंत बाळाला फिडिंग करणं हे गरजेचं आहे. फक्त एकच गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की दिवसभरामध्ये बाळ हा सहा ते आठ वेळा सुसू करतो आहे का, बाळाचं एक कन्सिस्टंट वेट गेन होतं आहे का, आणि बाळ हा फिडिंग नंतर सॅटिस्फाईड आहे किंवा बाळ हा छान झोप घेत आहे का, या गोष्टी सगळ्या जर बाळ सॅटिस्फाय करत असेल, फुलफिल करत असेल तर बाळाच्या या क्लस्टर फिडिंगबद्दल तुम्हाला तुमचा मिल्क सप्लाय कमी आहे की बाळाची भूक वाढलेली आहे किंवा बाळामध्ये काही प्रॉब्लेम आहे, बाळाला काही इश्यू आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज अजिबात नाही. क्लस्टर फिडिंग हे बाळासाठी आणि आईसाठी दोघांसाठी सुद्धा खूप जास्त गरजेचं आणि फायद्याचं आहे.